कळवण तालुक्यातील पुनद खोऱ्यातील रवळजी येथे श्रावणी बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पुनद खोऱ्यातील रवळजी, देसराणे, खेडगाव, ककाणे, मोक, भणगी, नाकोडे, गणोरे, नाळीत, दह्याने, धनेर, दरे भणगी परिसरात ढोल ताशांच्या गजरात गावातील मारुती मंदिराभोवती पाच फेऱ्या मारून बैलांच्या मिरवणुका काढून पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. वर्षभर शेतात राबून काबाडकष्ट करणाऱ्या बैलांना बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी बैलांना शेतीच्या कामातून विश्रांती देत असतात. बैलांना स्वच्छ धुवून अंगावर छाप उठवतात. सजवून रंगीत झालर लावून, शिंग रंगून, बेघड लावून, पायात तोडे, कपाळावर बाशिंग, गळ्यात घुंगराच्या माळा, चंगाळ, बैलांची शिंगे घासून हिंगुळ लावून, बेगड चिकटवलेले फुगे बांधून, तर या दिवशी आपल्या सर्जाराजाला नवीन नाथ मोथोटी चढवली जाते. अशा या साज शृंगारांनी सजवलेल्या शेतकरी राजाची म्हणजेच बैलांची रवळजी येथील मारुती मंदिरांपासून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी घरोघरी सुवासिनींनी बैलांचे औक्षण करून पुरणपोळीचा नैवेद्य भरवण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.